पाणी दाखव डोलांचं क्लिअर. झापूक झुपूक झापूक झुपूक झापूक झुपूक. तर नमस्कार मित्रमंडळी, स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या व्लॉगमध्ये. तर आज आहे गणपती बाप्पा आणि गणपती बाप्पाचा आज 10वा दिवस आहे आणि उद्या विसर्जन होणार आहे. अरे 11 दिवस बसले ना यावेळेस, तर आजचा 10वा दिवस आहे, उद्या विसर्जन होणार आहे. तर मी आज आलोय, तर बघू शकता बाबा पण आलेले आहेत. <laughs> आणि आतमध्ये चला आपण किचन मध्ये जाऊ. चला आता किचन मध्ये कुछ तो पक रहा है, गडबड हो रहा है.
किचन मध्ये जा, चला.
आईला बाबा बाबा जमतेम टोप ठेवला वाटते किचन मध्ये. किचन मध्ये नको सध्या, आपण इकडे येऊ. मग इकडे इकडे बघा निशिकांत, निशिकांत आलेला आहे आमचा. आम्ही नंतर जाम मजा करणार आहोत. काय निशिकांत, लाडा ना फुल मजा करणार आहोत आम्ही. तर चला इकडं बघा, हे काय चाललंय? पेस्ट. इकडं पेस्ट चालू आहे आमची. तर चला हळूहळू पब्लिक गावची सुरुवात होणार आहे आणि फुल राडा नाचणार आहोत, गाणार आहोत, जाम मजा करणार आम्ही. कशी नाचतील? झापूक झुपूक झापूक झुपूक झापूक झुपूक. इकडं पनीर फ्राय चालू आहे आणि बिर्याणी बनवणार आहोत आम्ही.
जरा व्हेज बिर्याणी.
हे तर सगळी चालू आहे तयारी. तर थोडासा रिलॅक्स करते, रिलॅक्स काय का रिलॅक्स हो. ही गेम खेळते, ही अजून बारकीच आहे, किती मोठी आली तरी बारकीच राहील ती माझ्यासारखी. फायनली आमची बिर्याणी रेडी आहे, जबरदस्त झालेलं आहे, वास पण भन्नाट सुटलेला आहे. फायनली कोथिंबीर टाकून नवरीला सजवलेली आहे. फायनली बिर्याणी रेडी आहे आणि जेवायची सुरुवात झाली. बघू शकतो रायता, पापड आणि बिर्याणी, भन्नाट वास सुटलाय. आमचा आकाश पण आलेला आहे. लेट काय लेट पण थेट. ह्याला बघू शकता. <laughs> होते नुसते. हा? काम राहिलं आकाशचं, काम राहिलं एकदम लेट पण थेट. हा. तर चला आता जेवायची सुरुवात करूया, नंतर धमाल करायची अजून. बघत राहा अशीच व्हिडिओ.
तर आमचं कांदा कापते बघू शकता.
पाणी दाखव डोलांचं क्लिअर पाणी. हा दिसला का? हा मेहनत आहे.
अरे ताई, मसाला लागतील आपलं.
मम्मी.
मम्मी काय मम्मी. तर सध्या पावभाजी चालू आहे.
कॅमेरामॅन
मला पण रडू यायला लागला.
लरला लरला, बाचीसने मारला.
कांदा कापतात.
बाई, ते चुरीला धार आहे का बघासाठी याला बोलावं लागेल, ते धारवाल्याला. लिंबू लिंबू नाही कापत.
मी कापते कांदा.
हा, सांगते काय.
त्याच्याशी
इथं बघा, आमची आता भाजी रेडी होईल.
भाजी भाजी ती मुगाची डाळ.
पावभाजीची भाजी, पावभाजीची भाजी.
बायका उभ्या आहेत आणि बापरे घसारले.
तर आता थोड्या वेळात आम्ही मज्जा करणार आहोत. व्हिडिओ बघत राहू तुम्ही, जाम मजा येईल तुम्हाला, बरोबर ना? सीन फटाक डमडम. तर फायनली आमची पत्ता खेळायची सुरुवात झालेली आहे. हा बघा, आम्ही 10 रुपयाचा छोटा डाव खेळतो आणि इथशी रेडी आहे आमचा भाजी पाव. काय का पाव भाजी आणि तेच उलटा सुलटा काय पण एकच. आणि पावभाजी भारी झालेली आहे.
सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय
ज्योती विक्राळ ब्रह्मांडी माला, ईशकंठ काल त्रिनेत्री ज्वाला, लावण्य सुंदर मस्तकी बाला, तेथून या गल्ली मलवाय झुलझुल. जय देव जय देव श्री शंकरा, हो स्वामी शंकरा, आरती ओवाळू तुझ पर करो राज. जय देव जय देव जय देव जय पांडुरंगा, रखमाई वल्लभा, राईच्या वल्लभा, पावे जो लगा. जय देव जय. ओवालू वारत कुरवंड येती, चंद्रभागे माझे सोड.
हरे हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे हरे कृष्ण हरे हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे हरे कृष्ण हरे हरे कृष्ण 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 हरे हरे. जुन जुन पागरावाजे पागरावाजे पागराच्या नादे
माझा मोरया नाचे.
मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, गणपती बाप्पा मोरया मोरया. तर फायनली गणपती बाप्पा विसर्जनची पूर्ण तयारी झालेली आहे. इथं बघू शकताय तुम्ही. आणि इथं तर टेम्पो बघा, टेम्पो आणलेला आहे. टेम्पोमध्ये ठेवून जाण्या आणि साऊंडची पण सुविधा केलेली आहे नाचण्यासाठी. जसं गणपती बाप्पा आनंदात आणि जल्लोषात येतो, तसंच त्या बाप्पा न्यायचा पण आनंदात असते. मोरया.
बाप्पा चालले आपल्या गावाला, चैन पडेना आमुच्या मनाला. बाप्पा चालले आपल्या गावाला, चैन पडेना आमुच्या मनाला.
पिता शंभू माता पार्वती रे, पिता शंभू माता पार्वती रे. नको तू दूर रे, पुढच्या वर्षी ये लवकर.
चांदीचं वाल हाती ना हिऱ्या मोत्यांचा मुकुट माथी.
समुद्राची लाट, देवा पाहते तुमची वाट. ढोल ताशाच्या या गजरात देव निघाले थाटामाटात. या चरणी तुझ्या हे देवा, हे वाहतो जीवन आमुचे. एक निरोप तुमचा देवा, तुम्ही सदा सुखी आम्हा ठेवा.
रायाला हाणीन डूल, रे देवा तुला कानांचं हाणीन डूल.
गणरायाला हाणीन डूल, देवा तुला कानांचा हाणीन डूल.
ए भेंडीचा पिवला फूल, फूल ग भेंडीचा पिवला फूल. गणरायाला हाणीन डूल, रे देवा तुला कानांचं हाणीन डूल.
तुझको फिर से जलवा दिखाना ही होगा, अगले बरस आना है, आना ही होगा, देखेंगे तेरी राहें.
वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर ओटी शेंदुराची, कंठी झळके माला मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय. घालीन लोटांगण वंदीन चरण, डोळ्यान पाहीन रूप तुझे, प्रेमे आनंदीन आनंद पूजन भावे ओवाळीन मने नमः. अच्युतं केशवं राम नारायण कृष्ण दामोदरं वासुदेव हरे. श्रीराम माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्र हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे हरे कृष्ण हरे हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. विठ्ठल विठ्ठल. डेंजर.
प्यासी प्यासी निगाहें तो मान ले तू मान भी ले कहना मेरा, लौट के तुझको आना है, सुन ले कहता दीवाना है, जब तेरा दर्शन पाएंगे चैन तब हमको पाना है.
बाप्पा मोरया, मोरया, मोरया रे बाप्पा मोरया, मोरया, मोरया रे बाप्पा मोरया, मोरया, मोरया रे बाप्पा मोरया, मोरया, मोरया रे.
बाप्पा चालले आपुल्या गावाला, चैन पडेना आमच्या मनाला.
मोरया रे बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे बाप्पा गणपती तू. मोरया रे बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे बाप्पा गणपती तू. मोरया रे बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे बाप्पा गणपती तू. मोरया रे बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे बाप्पा गणपती तू.
ही समुद्राची लाट देवा पाहते तुमची वाट, ढोल ताशाच्या या गजरात देव निघाले थाटामाटात. या चरणी तुझ्या हे देवा, हे वाहतो जीवन आमचे, घेतो निरोप तुमचा देवा, तुम्ही सदा सुखी आम्हा ठेवा.
सोडून जाऊ नका आम्हाला, बाप्पा चालले आपुल्या गावाला, चैन पडेना आमच्या मनाला.
डोळ्यात ताराच गुलाल रंगाच नेऊया बाप्पाला, वाजत गाजत नाचत यावो पुढल्या वर्षाला.
माझा मोरया मोरया मोरया, माझा मोरया मोरया मोरया, माझा मोरया मोरया मोरया, माझा मोरया मोरया.
तर फायनली गणपती बाप्पाचं विसर्जन झालं आणि आम्ही आता रिक्षामध्ये बसून घरी चाललो. टेम्पो मध्ये बसून आता आम्ही घरी चाललो. साऊथ इंडियन लुक कसा वाटते नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि आता 10 दिवस कधी गेले समजलंच नाही. बाप्पा आले, बाप्पा गेले. हा हा तेच असं वाटलं. आता पुढच्या वर्षी पण आम्ही तेवढ्याच एक्सायटेड मध्ये गणपती बाप्पाचं आगमन करू. काय ग? हा, तर लवकरच गणपती बाप्पा येऊ दे पुढच्या वर्षी पण. आम्ही
15 दिवस
15 दिवस नाही ठेवत, 10 दिवस, 10 दिवसातच खूप मजा करू.
नाही, फक्त 10 दिवस.
10 5 अडीच. तर चला, व्हिडिओ आवडले असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, अजिबात विसरू नका. आणि गणपती बाप्पा पुढच्या वर्षी. Thank you.
I know is not enough. She's a